शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांना जीवे मारण्याची धमकी मिळाल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी कोळी यांनी संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून धमकीची माहिती देणाऱ्या व्यक्तीकडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका मंत्र्याचे तसेच स्थानिक एका व्यक्तीचे नाव घेण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला आहे. शरद कोळी हे सामाजिक कार्यकर्ते असून यापूर्वी वाळू माफियांकडून त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता. या घटनेची दखल घेत उच्च न्यायालयाने त्यांना शस्त्रधारी 2 पोलिसांचा बंदोबस्त मंजूर केला होता. मात्र आता पुन्हा धमक्या आल्याने त्यांच्या जीवाला गंभीर धोका असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास करून तातडीने वाढीव बंदोबस्त द्यावा अशी ठाम मागणी शरद कोळी यांनी प्रसारमाध्यमांसमोर केली. लोकहितासाठी आवाज उठवणाऱ्यांच्या सुरक्षेची जबाबदारी शासनाची आहे असे सांगत त्यांनी प्रशासनाने गांभीर्याने दखल घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली. दरम्यान पोलिसांकडून तक्रारीची नोंद घेऊन तपास सुरू करण्यात आला असून संबंधित आरोपांची पडताळणी केली जात असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
नेते, खूप दिवसांनी पत्रकार परिषद घेताय, काय सांगाल?
खरं तर आता खूप महत्त्वाच्या विषयावर चर्चा करायसाठी तुम्हाला बोलवलं. तुमच्या माध्यमातून या शासनाला, पोलीस यंत्रणेला जाग आणण्यासाठी. आणि परिस्थिती आज खूप गंभीर घडलेली आहे. मला 3 वाजून 10 मिनिटांनी, 3 वाजून 25 मिनिटांनी, 3 वाजून 26 मिनिटांनी, 3 वाजून 27 मिनिटांनी आणि 3 वाजून 38 मिनिटांनी एक फोन आला. आणि ते फोन आला ते ते माझा नंबर आहे 9309919193 या नंबरवरती एक फोन आला. पुढून आलेला नंबर आहे 7276181704 या नंबरवरून फोन आला आणि त्यांनी सांगितलं, तुम्ही दादा भरणे मामा आहेत का, तुमच्या लक्षात आले का? मी म्हणालो होय, आहेत की बोला. ती पुढून म्हणाला काय नाही, कसं आहे, मी मोठा फॅन आहे तुमचा. मी म्हणालो हो. समोरून तुम्ही कार्यकर्ते भरपूर केले आहेत. मी म्हणालो हो. समोरून त्यांनी म्हणाला तुम्ही गोरगरिबासाठी लय काम केलं आहे तुम्ही. मी म्हणालो हो.
काय ॲक्च्युअल झालंय ते सांगा.
म्हणजे परिस्थिती तुम्हाला कळली पाहिजे. मला भरणे मामाचं नाव सांगून मला 3 दिवस 31, 1 आणि 3 तारखेपर्यंत सोलापुरात येऊ नका, भरणे मामानी मला जीव मारण्याचा कट रचलेला आहे, षडयंत्र रचलेलं आहे, त्यासाठी तुम्ही कुठल्याही पद्धतीत तुम्ही इकडे येऊ नका, तुमच्या जीवाला धोका आहे, असं मला त्यांनी फोन केला आणि फोन कट केला. मी ही करत असताना मी नंतर सदर बाजार पोलीस स्टेशनला जाऊन NC दाखल केलेली आहे, परंतु आपल्या माध्यमातून पोलीस यंत्रणेला माझी मागणी आहे, इथले पोलीस कमिशनर साहेब असतील, SP साहेब असतील, यापूर्वी मला जीव मारण्याचे कट रचण्यात आलेला आहे. मी 26 तारखेला 26/12/2025 रोजी या जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी पोलीस अधिकाऱ्याकडे लेखी तक्रारी दिलेली आहे की मला जीव मारण्याचा कट रचलेला आहे, त्याच्यामध्ये काय अधिकारी सामील आहेत, वाळू माफिया सामील आहेत. खरं तर मी वाळू माफियाच्या विरोधात दिनांक 2/12/2025 रोजी सातत्यानं पुराव्यानिशी संबंधित वाळू माफिया तक्रार केल्यामुळे वाळू माफियाने चिडून जाऊन आणि त्यात काय राष्ट्रवादीचे वाळू माफिया आहेत, अजित पवार गटाचे, त्यांनी चिडून जाऊन मला जीव मारण्याचा कट रचलेला आहे. आजच्या फोनवरून निष्पन्न झालेला आहे. कारण मला कुणकुण लागल्यानंतर गोपनीय माहिती मिळाल्यानंतर मी 26 तारखेलाच लेखी पत्र दिलेलं आहे की माझ्या जीवाला धोका आहे, मला तात्काळ वाढवून पोलीस संरक्षण देण्यात यावं. आणि त्यातच आज मला ती फोन देखील आलेला आहे. यावरून स्पष्ट होत आहे की मला वाळू माफिया, पोलीस अधिकारी आणि महसूल अधिकाऱ्यांनी मिळून कट रचून मला माझा घातपात करून मला कुठल्या ना कुठल्या मार्गातून मला जीव मारण्याचा कट रचण्यात आला. त्यासाठी इथल्या कर्तव्यदक्ष कमिशनर साहेब असतील, SP साहेब असतील आणि जिल्हाधिकारी असतील यांच्याकडे माझी मागणी आहे की मला यापूर्वी देखील पोलीस प्रोटेक्शन असताना दोन दोन पोलीस असताना माझ्यावर गोळीबार करण्यात आला, मला फायरिंग करण्यात आले, अनेक वेळा मला जीव मारण्यासाठी माझ्यावर हल्ले करण्यात आले. ही बाब गंभीर स्वरूपाची असून पहिलं जे घडलेलं आहे हे लक्षात घेता मला तात्काळ जिल्ह्यात आणि जिल्ह्याबाहेर वाढवून पोलीस संरक्षण देण्यात यावे. जर माझ्या जीवाला धोका झाला तर या राज्याचे मंत्री भरणे मामा आणि पोलीस अधिकारी आणि वाळू माफिया हे जबाबदार राहील.
ते अजित पवार गटाचे तुम्ही म्हणताय तुम्ही ते वाळू माफिया आहेत म्हणून, ते कुठे आहे त्यांचा पॉईंट, वाळूचा पॉईंट कोणता तालुका आहे?
रेकॉर्डिंग प्ले करा.
त्यांचा पॉईंट मंगळवेढा तालुक्यामध्ये तांडूर या गावात अवैध वाळू उपसा आहे. मी व्हिडिओ शूटिंग दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना, मी SP साहेबाला व्हिडिओ शूटिंग दिलेले आहे. मी त्यांनी अनलिगली 2 कोटी 46 लाखाचा अवैध मुरुम उपसला, त्याची कागदपत्र दिलेली आहे.
काय नाव त्यांचं? नाव
त्याच्यामुळे त्यांनी चिडून जाऊन मला जीव मारण्याचा कट रचलेला आहे, माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा कट रचलेला आहे. मला अडचणीत आणून मला कायमस्वरूपी वाळू माफियांना आडवं जाऊ नये म्हणून कायमस्वरूपी त्यांच्या रस्त्यातला काटा असं समजते ती मला, आणि मला जीव मारण्यासाठी ह्यांनी प्लॅनिंग केलेलं.
तुमचं ते कॉलिंग आहे ना, ऑडिओ दाखवा.
तो ऑडिओ दाखवा, तुम्हाला फोन आलेला.
ऑडिओ कॉल रेकॉर्डिंग आहे का?
मला माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे.
दादा, भरणे मामा आहे का?
हा.
तुमच्या लक्षात आलं का?
होय, आहेच की. बोला की.
कारण कसं आहे, मी मोठा फॅन आहे तुमचा.
हा.
तुम्ही कार्यकर्ते भरपूर केले, गोरगरिबासाठी लय काम केले तुम्ही.
हा. हं.
म्हणून मी तुम्हाला फोन केलाय की भरणे मामा आहे ना, दत्ता भरणे मामा आणि रॉकी मंगळ तुमची गेम मारायला बसले का?
हा. हा. बर.
हां, मग अजित पवार गटाचे म्हणतो तुम्ही, काय नाव आहे त्यांचं, काय नावं वगैरे काय
ओके.
नाही, नाव वगैरे मलाही अशी त्यांची माहिती आहे की ते अजित पवार गटाचे वाळूमध्ये आहेत. काही लोक अजितदादाला भेटले, काही लोक भरणे मामाला देखील भेटले. त्यावेळेस भेटल्यानंतरच मला ही माहिती मिळाली होती की शरद कोळी तुमच्या विरोधामध्ये मंत्र्यांकडे गेलेले आहेत, त्यांनी तुम्हाला घातपात करण्याची शक्यता आहे, सावध राहा. लगेचच मी SP साहेबांना आणि जिल्हाधिकारी साहेबांना सविस्तर माहिती आणि पुराव्यानिशी तक्रार केलेली आहे, पण त्याची दखल घेतलेली नाही. जर आज देखील वेळेत जर दखल नाही घेतली तर माझ्या जीवाला 100% घातपात होणार आहे, माझा जीव जाण्याची शक्यता आहे. कारण यापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाने न्यायालयीन चौकशी करून माझ्या जीवाला वाळू माफिया व पोलीस अधिकाऱ्याकडून धोका असल्याने मला 2 रिव्हॉल्वरधारी संरक्षणासाठी पोलीस दिली होती. ती पोलीस माझ्या सोबत असताना देखील माझ्यावरती फायरिंग झालेली, माझ्यावर गोळ्या झाडण्यात आलेल्या आहे आणि दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना उचलून नेलं, त्यांचे रिव्हॉल्वर काढून घेण्यात आलेले आहे. याला जबाबदार वाळू माफिया आणि पोलीस अधिकारी होते, त्यांनी संगनमत केलेलं निष्पन्न झाले आहे. आणि आता देखील जर वेळेत जर कारवाई नाही झाली, वेळेत दखल नाही घेतली आणि मला जर वाढून पोलीस प्रोटेक्शन नाही दिलं आणि माझ्या जीवाला जर बरं वाईट झालं तर या महाराष्ट्राचे कृषी मंत्री भरणे मामा जबाबदार असतील, वाळू माफिया जबाबदार असतील, तसेच पोलीस अधिकारी देखील जबाबदार असतील.
तुम्ही कृषी मंत्र्यांना सांगितलं काय की बा
मी कसं त्यांना सांगू,
त्यांचं नाव घ्यायला लागलेत आता तुम्ही एवढे मोठे नेते आहात तुम्ही.
मी त्यांना कसं सांगू, मी माझं नाव घेते, पुढून जे मला फोन आला ते मी सांगतोय. पुढून मला फोन आला आहे की त्यांचं नाव घेऊन त्यांच्याकडून धोका आहे, त्यांना काही लोक भेटलेले आहेत, त्यांनी कट रचलेला आहेत. उलट मी सावध भूमिका घेऊन तुमची मला मदत मिळली पाहिजे, तुमच्या माध्यमातून ह्या सरकारला कळलं पाहिजे, या महाराष्ट्राच्या पोलीस संचालक साहेबांना कळलं पाहिजे, IG साहेबांना कळलं पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांना कळलं पाहिजे, SP साहेबांना कळलं पाहिजे, पोलीस कमिशनर साहेबांना कळलं पाहिजे. म्हणून तुम्हाला बोलून तुमच्या माध्यमातून माहिती तक्रार.
त्यांचं नाव काय, त्या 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 फोनवर आलेलं त्याचं नाव काय दिसतंय ट्रू कॉलरवर किंवा पोलीस स्टेशनवर?
त्याचा सौदागर वाघमारे असं दिसतंय, पण ते खरं आहे खोटं आहे मला माहीत नाही. त्यानं फोन कट केला, त्याच्यामुळे मी परत परत त्याला फोन करणं योग्य नव्हतं, म्हणून मी फोन केलेला नाही.
ओके.